आज आपण बनवणार आहेत अंडा बिर्याणी. त्यासाठी आपण 4 अंडे घेतले आहेत, 1 वाटी वाळलेला कांदा घेतलेला आहे, भरपूर सारी कोथिंबीर, एक छोटी फोड लिंबाची आणि खडा मसाला घेतला आहे, बासमती तांदूळ घेतले आहेत 1 वाटी, मी आणखी अर्धी वाटी टाकणार आहे. 3 कांदे घेतले आहेत, 1 टमाटर घेतला आहे, खोबरं, लसूण आणि अद्रक, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, बिर्याणी मसाला घेतला आहे अर्धी वाटी आणि एक अर्धा चमचा हळदी पावडर. तर सर्वप्रथम आपण अंडे उकडायला टाकणार आहोत. ठेवले आहेत, कमी गॅस करूया, झाकण ठेवूया. एक 5 ते 7 मिनिटे लागतील आपल्याला. तोपर्यंत आपण आपले टमाटे, कांदे हे थोडेसे हलकेसे परतून घेऊया आणि यांची सर्वांची पेस्ट करून घेऊया. आता मी टमाटे, आपले कांदा आणि कोथिंबीर, आता अद्रक बी आपण कट करून घेणार आहोत, खोबरं पण कट करून घेणार आहोत. मी कढई ठेवली आहे तापण्यासाठी, तेल घालून कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आपला जो खडा मसाला आहे तो संपूर्ण टाकणार आहोत. थोडासा वाळलेला कांदा, खोबरं आणि अद्रक, लसूण पण घालून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटे परतून घेऊया आपण. आता आपण कट केलेले टमाटे पण घालून घेणार आहोत. छान असा परतला आहे. गॅस बंद करूया आणि एक 5 मिनिटे थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण आपले तांदूळ स्वच्छ असे धुवून घेऊया. 1 वाटी तांदूळ, मी एक अर्धी वाटी तांदूळ घेतले आहे, धुवून घेतले आहे तांदूळ. एक 15 मिनिटे त्यांना असंच ठेवणार आहोत पाण्यामध्ये. आला आहे. आता आपण मिक्सरला काढून घेऊया. बिर्याणी मसाला ॲड करणार आहोत. एक एक चमचा केला आहे ॲड. मिक्सरला वाटून घेतला आहे. आपण तापण्यासाठी तेल घालून घेऊया. एक 1.5 पळी तेल घालणार आहे मी. 1 चमचा लाल तिखट, म्हणजे आपण मिक्सरला वाटून घेतला आहे ते सर्व सर्व एकजीव करून घेऊया. आपण तेल सुटूस तर ह्या मसाल्याला परतून घेणार आहोत. एक 3 ते 4 मिनिटे लागतील तेल सुटायला.
अधूनमधून हलवत राहूया, नाहीतर ग्रेव्ही आपली कढईला चिटकून बसायची. आपली ग्रेव्ही तेल सोडायली आहे. 2 मिनिटे याच्यावर झाकण ठेवूया. बघू शकता आपला मसाला भाजूपर्यंत आणि ग्रेव्ही तयार होऊपर्यंत आपले अंडे पण इकडे उकडलेले आहेत. अंडे काढून घेऊया, करून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपण अंडे कट करून गॅस करून घेऊया आणि आपण अंडे असे ठेवून घेऊया याच्यावरती. वरतून पण थोडा मसाला लावून घेऊया अंड्यांना. अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटे आपण कमी गॅसवरती झाकून ठेवूया. ठेवला आहे तापण्यासाठी. आता आपण आपले तांदूळ घालून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. थोडीशी कोथिंबीर, दालचिनी, एक तेजपान टाकूया. न झाकण लावता हे असेच उकळून घेऊया. एक 80% आपल्याला तांदूळ शिजून घ्यायचा आहे. बघू शकता आपला भात हा 80% शिजला आहे. राहिलेला भात आपला बिर्याणीमध्ये शिजून जाईल. तेल सुटलं आहे छान असं. आपण अंडे जास्त हलवू नाही शकणार, नाही तर अंडे तुटून जायचे, त्यासाठी आपण अंडे जास्त हलवू शकणार नाही. गॅस कमी करूया. थोडासा बिर्याणी मसाला टाकूया. आता भाताची लेअर टाकणार आहोत. आपण एकच लेअरमध्ये करणार आहोत. हवे असेल तर तुम्ही 2 पण लेअरमध्ये करू शकता. थोडी कोथिंबीर टाकूया. आता मी कांदा तळून घ्यायचा आहे म्हणून थोडंसं तेल ठेवलं आहे तापण्यासाठी. कांदा घालून घेऊया.
कांदा खाली काढून घेऊया. हा कांदा आता आपण वरतून टाकूया. एक 5 ते 7 मिनिटे आपण झाकण ठेवणार आहोत. आहे त्याच्यावरती आता मी हे आपली झाली आहे आपली अंडा बिर्याणी. एक 5 मिनिटे आपण गॅस बंद करून झाकण आपली अंडा बिर्याणी झाली. अंडा बिर्याणी खूप छान आणि स्वादिष्ट, एकदा जरूर ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.